हाय गाईस, मी आहे तन्वी आणि हा आहे माझा लहान भाऊ शौर्य. आणि आता आम्ही जे काश्मीरमध्ये सेकंड डे मध्ये झालं त्याचा अनुभव सांगणार आहे. जर तुम्ही हा व्लॉग मिस केला तुम्हाला खूप पश्चाताप होईल, कारण की हा आहे आमच्या आयुष्यातला खूप थरार आणि धाडसी व्लॉग.
खरं सांगू तर आम्हाला कल्पनाच नव्हती की आमच्यासोबत हे सगळं घडेल. तर आम्ही आमच्या लॉजमधून चंदनवाडीला निघालो. आमच्या लॉजमधून चंदनवाडी 16 किलोमीटर दूर होतं.
तर आता आमचा नाश्ता झालेला आहे आणि आता तुम्हाला माहिती आहे का कुठं चाललोय? ABC valley. ते पुण्यातलं चौक नाही, हे आहे आरो व्हॅली, बेताब व्हॅली आणि चंदन व्हॅली. आणि तुम्हाला माहिती आहे का तर काय चाललंय इथे? तुम्ही पाहू शकता, सगळं फोटोशूट चाललंय. तर आता इथे स्नोफॉल पडत आहे, तुम्ही पाहू शकता किती छोटे छोटे स्नो आहेत तिथे.
तर चंदनवाडीला पोचल्यावर आम्हाला असं वाटलं आम्ही स्वर्गात आलोय. या साईडला पूर्ण स्नोने भरलेला डोंगर आणि दुसऱ्या साईडला स्वच्छ वाहणारी नदी.
तर दुसऱ्या
सगळं मस्त चाललंय, सगळे मज्जा करत होते. पण
आता आम्ही आलेलो आहे चंदन व्हॅली मध्ये. तुम्ही बर्फ तर पाहू शकता किती आहे.
आणि इथं खाली आम्ही पाण्यामध्ये थांबलोय. पाण्याच्या आम्ही शूज पण बदलले. जी बाकी जे दुसरे दुसरे शूज होते ना ते खूप घसरत होते आणि शौर्य ते एकदा घसरला पण जोरात
लागलं मला.
आणि आई पण घसरली एकदा. तर आता आम्ही बर्फ खेळत आहे बघा. तर खरं खरं बर्फ तर नाही आता पडत होता 10 मिनिटं आधी, पण आज बंद झालं इथं येईपर्यंत. मग आम्ही खालचंच उचलून खेळतोय. इथं बसला आहे, कावा पित आहे आणि मॅगी पण खात आहे. अजून खूप मज्जा केली आम्ही तिकडे, खूप फोटोशूट पण ते झालं. तेव्हा आम्ही बर्फात खूप खेळले. बर्फामुळं हातून ते असे खूप थंड थंड झालं, तर कळतच नाही हात आहेत की नाही आपले.
फ्रीज झाले. पण तेवढ्यातच आम्हाला कळलं की आम्ही आता पुढे नाही जाऊ शकत, कारण की स्नोफॉल खूप वाढला होता. आणि मग आम्ही तेव्हा आमच्या लॉजकडे निघायला सुरुवात केली.
तर आता खूप इथं स्नोफॉल पडतोय, तर जरा जास्तच झालाय आणि आता आम्हाला खाली जायचं. तर तेव्हा त्याच्या लवकर लवकर चालल्या तर ना गाडी घसरतात तिथं खूप. चला आता आम्ही आता निघतोय.
तुम्हाला वाटत असेल की लॉजकडे तर जायचंय, त्यात काय एवढं, पण जेव्हा मी थोडंसं पुढे गेलो तर आम्हाला एवढं ट्रॅफिक लागलं की आम्ही एकाच जागेवरती 5 तास थांबलो.
तर आता आम्ही गाडीत बसलेलो आहे आणि इथं एवढं स्नोफॉल पडतोय की पूर्ण गर्दी झाली आहे, पूर्ण ट्रॅफिक जाम झालेलं आहे, गाडी पुढेच जात नाही अजिबात. आणि खूप खूप हे पडतंय, स्नोफॉल पडतोय.
पण 5 तास एका जागेवर थांबूनही आम्हाला एक पण पर्याय नाही सापडला. मग बाबा म्हणले, आता गाडीला नाही, तुमच्या पायाला कामाला लावा, म्हणजे चालत निघा.
तर थोडंसं पुढे गेल्यावरती आम्हाला एक आशेचं किरण दिसलं. एक रिकामी गाडी पुढे जात होती रस्त्यावरून. तर आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही आम्हाला म्हणजे पहलगामला सोडसाल का? ते म्हणले हो ठीक आहे बसा.
तर आता आम्ही दुसऱ्या गाडीत बसलो आहे, कारण की एवढा बर्फ पडला आहे खाली की वरती जी गाडी होती आमची पहिलीवाली तर तिकडेच अडकली आहे. तर खाली आली तर घसरत येते पूर्ण. तर आम्ही चालत चालत निघालेलो, पण मध्येच ही वाली आम्हाला गाडी भेटली, म्हणून आम्ही ह्यांना विचारलं की सोडता का म्हणून. मग कारण की ह्यांच्या गाडीत चेन पण लागली ना टायरला एक नवीन हे.
तर मग आम्ही नंतर जेवण करायला खाली उतरलो. मग आमचं जेवण झाल्यानंतर आम्हाला कळलं की ती गाडी पण पुढे नाही जाऊ शकत. मग सगळ्यांना टेन्शन आलं, सगळे एकामेकीच्या तोंडावर बघायला लागले की आता काय करायचं, एवढी रात्र झाली आहे. मग बाबा म्हणले, आता आपल्याला ATV बाईकच मागावी लागणार.
आता आम्ही आत्ताच आतमध्ये आलो आणि इथून सगळे जेवतात ते सगळे. तर आता मी पण घेते जेवायला, तर मग भेटूया जेवल्याच्या नंतर.
तर थोड्याच वेळात ATV bikes आल्या. मग आम्ही बाहेर गेलो. आम्हाला त्या बाईकवरती बसल्यावरती आमच्या अंगावरती काटे यायला लागले, कारण की पूर्ण रस्त्यावरती पूर्ण बर्फाचा चिखल होता, पूर्ण अंधार पण झालता आणि वरतून स्नो तरी पण नव्हता, तेव्हा पण नव्हता थांबला. मग आम्ही न काय विचार करता आम्ही प्रवास चालू केला.
तर आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आता एवढा स्नोफॉल पडतोय की गाड्या पुढेच जात नाहीये, म्हणून आम्ही ATV bikes मागवल्यात, जे आपण बीचवर चालवतो तसल्या बाईक्स. त्यांनी आता आम्ही हॉटेलवर जाणार आहे, तर चला जाऊयात हॉटेल. प्रत्येक वळणाला आम्हाला असं वाटत होतं की आमची ATV bike घसरून दरीत पडणार आहे, पण तसं काही नाही झालं, कारण की बाबांनी ड्रायव्हरला सांगितलं होतं की ATV bike हळूहळू चालवा. तरी पण आम्हाला भीती वाटत होती, कारण की एवढा स्नोफॉल होता की आम्हाला पुढचं काही दिसतच नव्हतं.
बर्फाने अजून घसरट झालेले रस्ते, त्यांनी अजून आमची भीती वाढली. मग पण आम्हाला एक वाक्य बाबांनी बोललेलं ते लक्षात आलं की डर के आगे जीत है. हेच वाक्य आम्ही लक्षात ठेवून आम्ही पुढे निघालो. तरी पण काही काही ठिकाणी आम्हाला गाडी थांबवायला लागली, कारण की स्नोच्या गाड्या स्नो क्लिअर करत होत्या.
तर ही आहे स्नोची गाडी, तुम्ही पाहू शकता कसली आहे.
तर आताच आम्ही पोहोचलो आहे आणि हे तुम्ही पाहू शकता काय झालंय. हे हे कळून तरी येते काय आपलं हॉटेल आहे म्हणून, काहीच कळत नाहीये. इथं पण बघू शकता हे हॉटेल सगळं आम्ही हे ते गाड्या मागवलेल्या आणि इथं अजून पण स्नो पडतीये. तर ते आहे चंदन व्हॅली आणि एबी तर माहित नाही आता काय झालं त्याचं. तुम्हाला त्या रूम मध्ये गेल्यावरती सगळं सांगतो. खूप बर्फ पडतोय आता, तर चला.
रूममध्ये गेल्यावर आमची थोडी ताकद नव्हती की आम्ही शूट करू, तर मग आम्ही डायरेक्ट जाऊन झोपलो. हा होता काश्मीरच्या दुसऱ्या दिवसाचा भयानक एक्सपिरियन्स.